जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तारीख आहे ती 3 आणि आज आहे घटस्थापना, तर त्याचाच व्हिडिओ असेल. पूजा वगैरे होईल पहिली, तर ती दाखवेल. त्यानंतरला कॅरम स्पर्धा आहे, ती कॅरम स्पर्धा पण तुम्हाला दाखवेल.
हा एक आहे खण आणलेला आहे.
मी हा ना ही देवीची ओटी काढतो आणि ही ना आपली मुख्य देवीची ओटी काढतो.
हा असं खण
असं म्हणजे कशी दोन ओट्या आणि ही आपण त्यांना जे बसतात त्यांना मला आता हे द्या, नारळ द्या आणि पानाची आणा नारळ आणा, 4-5 आणा.
चालेल. जोडतं. हा किती नारळ देऊ? घे.
हा बोला ना. हा सर्वां नारायणाय तीन पळी पाणी पिऊन घ्यायचं. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. तामानामध्ये सोडायचं. गोविंदाय नमः, तामानामध्ये सोडायचं. गोविंदाय नमः, विष्णवे नमः पिऊन घ्यायचं. विष्णवे नमः प्यायचं. विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः. तामानामध्ये सोडा. महादेवीभ्यो नमो नमः. जागी बालादेवताभ्यो नमो नमः. भूर्भुवः सर्वं शुचिः. जागी बालादेवताय मूळ पुरुष देवता बाटलीवाले बाबा महाराज देवताय भ्यो नमः. हात लावा. श्री मध्वं देवताय भ्यो नमः. जडागृहे स्मरामि लाभद्वेषां जयद्वेषः कृतद्वेषां पराजयः येषामिन्दीवरशामो हृदयस्थो जनार्दनः विनायकं भगवान् ब्रह्मा विष्णु महेश्वरः. तू स्टँड द्या, स्टँड. सरस्वती महा प्रणामाद्यं सर्वदा शाला मनभावे नमस्कार करायचा. हा तीर्थ पण द्या इकडे. श्रीमान देवताय नमः नमः. गृहं नियन्तना पवित्राय परमदेवताभ्यो नमो नमः. प्रवासमो ओम गंगणपतये नमः. गंगणपतये नमो नमः. श्री सातम सिद्धिविनायकाय नमो नमः. भवनाथ पूजनं च समर्पयामि. श्रीमद्मां देवताय नमो नमः. गृहप्रियन्ता नमः. विष्णवे नमो नमः. भूप्रवासमोह एकदन्ताद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्. हतादिलक्षदाः हतादिलक्षदाः गणपती बाप्पाला स्मरण करा, नमस्कार करायचा. हा महा
असे ताट दोन हात लावा तुम्ही फक्त.
ताटाला हात नाही, ताट तुमच्या हातातून घ्या. हा हा मामा हा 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 बरोबर.
असं. पहिला हळद नंतर कुंकू.
असं असं मामा असं घ्या. मी आता मंत्र बोलायला सुरुवात करतो. हा तू आता असं. हा मामा. ओम नमः. प्रथमं देवताय प्रथम नवरात्रोत्सवनिमित्ताय नमः. द्वितीयः ॐ श्री गणेशाय नमः. कुलदेवताय नमः. ग्रामदेवताय नमः. स्थानदेवताय नमः. शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अक्षता फुल घालायचं, नमस्कार करायचा. हा अक्षता पुष्पं समर्पयामि. भूर्भुवः. एक ओटी काढलेली आहे महालक्ष्मी म्हणून, मुम्मापुरी कालबादेवी, मुम्मापुरी महालक्ष्मी. हळद कुंकू घालायचो, हा अक्षता घालायचा, हा पुष्प ठेवायचे. श्री मनब्रह्मदेवताय भ्यो नमः. पुष्पां समर्पयामि. भोगरवासमोह. ओम अग्निनारायणाला नमस्कार करायचा. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीप ज्योती नमोस्तुते. दीप ज्योती नमोस्तुते. ओम लक्ष्मी प्रचोदयात तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायचे. पाणी घेऊन ये.
हा बघ, तांब्यात आहे पाणी, हा बघ.
सर्वं देवताभ्यो नमः. ॐ सतिन इन्द्रः रुदशवाः स्वतिनं भोगा विश्ववेदाः स्वतिनं द्राक्षोरिष्टनेमिः स्वतिनो बृहस्पति ददातु. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः.
नाही ना, तो टोकलेला आहे तो.
पुसून घे, पुसून घे अंगावरच्या वस्त्रावर. गणपती बाप्पा मंगलमूर्ती महालक्ष्मी माते की जय, जय भवानी, जय शिवाजी.
मोरया. मोरया. नाही, आतमध्ये आतमध्ये आतमध्ये.
गणपती बाप्पा सुखहर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर विकसे दुराची कंठी जळके माळा मृगा बळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना मूर्ती. जय देव जय देव रत्न खचित बळा गौरी कुमरा चंदनाची मूर्ती कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा अरुण पुरे चरणी लागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घाली लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिल रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रव्यं तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन
देवा पूजा करावा प्रभुती स्वभावा करोमि यत्नं सकल प्रयत्नं नारायणानि समर्पयामि. अच्युतं केशवं नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती महालक्ष्मी माते की सदा सर्वदा योग तुझा
मोरया. मोरया. जय. पडावा जे कारणी देह माझा पडावा, अवेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
सर्वमंगल
मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते, नारायणे नमोस्तुते.
नमोस्तुते. ॐ यज्ञेन यत्नमहजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमायासरणं ते हनाका महिमां सजन्त पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय पतये साहिने नमो वयं वै वैश्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति
राज्यं
भोजं स्वराजं वैराज्यं वानप्रस्थं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायुषा सार्वभौमं सार्वायुषम् अन्तराधापाराधं पवित्रे समुद्रपर्यन्तायाः एकराळिते तदस्य श्लोको भवितो मर्तपरिवेष्टो मरुतावशनस्य ब्रुवे अवीक्षित संयम काम परवेश्वे देवो सभासदः इति. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. देवा बाबा महाराजा ठिकाणदार महाराजा भटलीवाले बाबा महाराजा ठिकाणदार महाराजा गजानना सिद्धिविनायकाः बाटलीवाले बाबा महाराजा या ठिकाणी सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ जे हॉस्पिटल येथील आहात प्रथम स्थान तुमका दिल्यान बाबा तो मान्य करून घे. काय चूक बोलले असेल माफ करून घे. तसंच हा माझी माऊली माते या ठिकाणी जी का सेवा चाकरी होत आज प्राण प्रतिष्ठा झाल्या बाबा तो मान्य करून घे. काय चूक बोलली असेल येथील सर्वांच्या हातून माफ करून घे. पुढील 9 ते 10 दिवस आपली सेवा चाकरी करताना काय चूक बोल होती तो सुद्धा माफ करून घे. आणि आपल्या कृपेचो प्रत्यक्ष शुभ आशीर्वाद छाया येथील सर्व रहिवाशांच्या पाठीशी आयुष्याचं कल्याण करे बाबा महाराजा.
दुर्गा माते की, अंबे माते की, विजेच्या माऊलीचा. त्यांनी ते नैवेद्य आणले ते. प्रथमतः या ठिकाणी आमच्या मंडळाचे सर्वेसर्वा चंद्रकांतजी करणगुटकर, श्री रमेशजी कदम यांना शाल श्रीफळ व छोटीशी भेट देऊन त्यांचा सत्कार करीत आहे. तसेच
आता मग एकत्र मग फोटो काढा.
दोन्ही उभयतांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. तसेच आमच्या वहिनी या रुग्णालयात सिस्टर म्हणून रुग्णांची सेवा करत आहेत, त्यांचा देखील आम्ही आमच्या वालावलकर वहिनी यांच्या शुभ हस्ते त्यांचा मानपान आम्ही करत आहोत, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. उभे राहा वहिनी.
जा अशाच इथे राहा यांच्या बाजूला.
असे लावून घे ना असं. धन्यवाद. बोला दुर्गा माते की, बोला अंबे माते की
जय.
बघा बघा इकडे बघा. भूषण दोघं उभे राहा, दोघांना टाक. त्याला ते दे, चंदन जास्त दे. नीट उभे राहा. असा घे, हे देवी अशी आहे, त्यांना असा घे. शाल बाजूला घे. हा चल, तुझ्या हातात हे ठेव, तुझ्या हातात ना श्रीफळ आणि हे दे ना. हा बस बस इकडे बघ.
हा झाली झाली.
तुम्हाला नाव सांगा. सर्वांचं सहर्ष स्वागत. सार्वजनिक नवरात्र महोत्सव मंडळ, JJ hospital आणि आयडियल स्पोर्ट्स अकॅडमीतर्फे आपण या ठिकाणी माझी माऊली चषक आंतरशालेय मुलांची कॅरम स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि या स्पर्धेमध्ये मुंबईतील नामवंत 64 खेळाडूंनी भाग घेतला आहे आणि आपल्या विभागातील 32 खेळाडू देखील या स्पर्धेत खेळणार आहेत आणि त्यांचे सर्व खेळ सामने आपले 7 तारखेला आपली अंतिम फेरी होणार, त्यानंतर बक्षीस समारंभ होणार आहे. ही स्पर्धेसाठी आपल्याला शालेय खेळाडूंना जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी सार्वजनिक नवरात्र महोत्सव मंडळाचे अध्यक्ष कृष्णा रोनोसे, सरचिटणीस भूषण पेरोलेकर सर, तसेच खजिनदार अरुण मोरे आणि सेक्रेटरी नितीन जाधव या मंडळीचं फार मोठं मोलाचं योगदान या स्पर्धांसाठी तसेच या सार्वजनिक नवरात्र मंडळाच्या सर्व कार्यक्रमांसाठी लाभत असतं. ते आपल्या सर्वांना प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी विविध कार्यक्रम आयोजित करत असतात. त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचा उद्घाटन सोहळ्याला प्रारंभ करूया.
उभे राहा.
दोघांनाही बेस्ट ऑफ लक.
हे मुलांनी जरा इकडे ये जरा साईडला मुला उभा करतो.
हां, बरोबर.
हे ड्रेस आले मुलं इकडे ये.
ए ड्रेस कोणी घातले? जा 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 रियान जा, पाचच्या बाजूला जा, पाठी जा.
लहान मुलं उभा करतो. ते आपले
सांगतो नंतर, थांब जरा.
फोटो नाही. ये पाठी इथे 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 वरती.
काटेरी या आत बाहेर या. लवड्या काढत काय जरा. दे थांब.
ते ओपन करून ठेवा.
छोट्या देवीच्या असते हा.
हात लावून ठेवा.
व्हिडिओ सुरू केली आहे.
हा असू दे का बस.
फोटो काढ पहिला असं एक.
खोला आता खोला.
उघड दरवाजा.
काढला.
हा छान कार्यक्रम झाला, एक नंबर.
हळू हळू. नीट काढ, फोटो पण काढ, व्हिडिओ पण काढ एक.
काय बोलतो आदेश, ब्लॉक वाला समोर येणार, ब्लॉक वाला.
अरे उभे राहा पाठी पाठी. अरे बघा इथे. अरे बघा इथे, तिथे पण सांग रे.
मागे मागे हो ना साई, मागे हो, मागे हो, हो मागे.
समोर.